Jammu Kashmir राज्यातून रात्री एक मोठी बातमी समोर येत आहे. श्रीनगर जिल्ह्यात काल रात्री एक मोठा स्फोट झाला आहे. हा स्फोट चक्क एका पोलीस स्टेशनमध्ये झाला आहे. या स्फोटात आतापर्यंत 9 लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून 29 लोक गंभीर जखमी झाले आहेत. 29 लोक गंभीर जखमी झाल्यानं मृतांचा आकडा अजून वाढू शकतो. हा स्फोट 14 नोव्हेंबरच्या रात्री आणि 15 नोव्हेंबरच्या पहाटे घडला असल्याची माहिती मिळत आहे. हा स्फोट एवढा भयानक होता की या स्फोटाचे हादरे तब्बल 30 किलोमीटर पर्यंत जाणवले गेले. नक्की हा स्फोट दहशतवादी हल्ला होता की हा स्फोट दुर्घटना आहे? नक्की कसा झाला हा स्फोट? या स्फोटाची सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. 14 नोव्हेंबरच्या रात्री आणि 15 नोव्हेंबरच्या पहाटे श्रीनगर जिल्ह्यातील नौगाम पोलीस स्टेशनमध्ये एक मोठा स्फोट झाला. हे पोलीस स्टेशन श्रीनगर इंटरनॅशनल एअरपोर्ट पासून जवळच आहे. हा स्फोट एवढा मोठा झाला की स्फोटात पोलीस स्टेशनच्या भिंती सुद्धा राहिल्या नाहीत. मिळालेल्या माहितीनुसार हा स्फोट पोलीस स्टेशनमध्ये ठेवण्यात आलेल्या स्फोटक पदार्थांमुळे झाला आहे. काही दिवसांपूर्वी 9 नोव्हेंबर आणि 10 नोव्हेंबरला हरियाणा राज्यात अनेक ठिकाणी छापेमारी झाली होती. ही छापेमारी मुख्यतः फरीदाबाद जिल्ह्यात करण्यात आली होती. या छापेमारीत साधारणतः 3000 किलो म्हणजेच 3 टन अमोनियम नायट्रेट हा स्फोटक पदार्थ जप्त करण्यात आला होता. 10 नोव्हेंबरला दिल्लीत लाल किल्ल्याजवळ जो स्फोट झाला त्या स्फोटात हाच अमोनियम नायट्रेट वापरण्यात आला होता. फरीदाबादमध्ये छापे मारून हा अमोनियम नायट्रेट जेव्हा जप्त करण्यात आला तेव्हा हा अमोनियम नायट्रेट श्रीनगर जिल्ह्यातील नौगाम पोलीस स्टेशनमध्ये ठेवण्यात आला होता. श्रीनगर जिल्ह्यात या स्फोटक पदार्थांची चाचणी करणारी फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरी आहे. या लॅबोरेटरीमध्ये या अमोनियम नायट्रेटची चाचणी करण्यात येणार होती. चाचणी करण्यासाठी साधारण 300 ते 350 किलो अमोनियम नायट्रेटचा साठा या पोलीस स्टेशनमध्ये ठेवण्यात आला होता. 14 नोव्हेंबरच्या रात्री या पदार्थाची चाचणी करण्यासाठी काही लोक नमुने घेण्यासाठी आले होते, पण नमुने घेत असताना ही दुर्घटना घडली असावी असा तपास यंत्रणेने प्राथमिक अंदाज वर्तवला आहे. फरीदाबादमध्ये जो अमोनियम नायट्रेट आणि इतर स्फोटक पदार्थ जप्त करण्यात आले आहेत त्या स्फोटक पदार्थांमध्ये ऑइल, पेट्रोल किंवा इतर ज्वलंत ऑइल मिक्स करण्यात आले असावेत असा तपास यंत्रणांना संशय आला आहे. कारण अमोनियम नायट्रेट खूप जास्त हीट किंवा जाळ असेल तेव्हाच त्या अमोनियम नायट्रेटचा स्फोट होतो. पण Jammu Kashmir मध्ये वातावरण कमी असतं, त्यात अमोनियम नायट्रेटचा डायरेक्ट कधीच स्फोट होत नाही. त्यामुळं या स्फोटात कोणताही दहशतवादी अँगल नाही असं कोणतंही स्पष्टीकरण तपास यंत्रणांनी दिलेलं नाही. त्यामुळं हा स्फोट फक्त एक दुर्घटना आहे असं ठामपणे म्हणता येत नाही. या अमोनियम नायट्रेटचा स्फोट होण्यासाठी इतर ज्वलंत पदार्थ मिसळावे लागतात. या आधी सुद्धा भारतात अनेक दहशतवाद्यांनी अमोनियम नायट्रेटचा वापर करून अनेक ठिकाणी हल्ले घडवून आणले आहेत. तसेच फरीदाबादमध्ये छापे टाकून ज्या दहशतवाद्यांना पकडलं गेलं आहे त्या दहशतवाद्यांनी अत्यंत धक्कादायक खुलासा केला आहे. या दहशतवाद्यांनी स्पष्ट सांगितलं की त्यांनी हे 3000 किलो अमोनियम नायट्रेटचा साठा भारतात अनेक ठिकाणी स्फोट घडवून आणण्यासाठी गोळा केला होता. भारतातील अनेक प्रमुख शहरांमध्ये तब्बल 30 ते 32 हल्ले या दहशतवाद्यांना घडवून आणायचे होते, पण आपल्या तपास यंत्रणांच्या सतर्कतेमुळे खूप मोठी जीवितहानी टाळली गेली आहे. पण मग हा प्रश्न पडतो की या अमोनियम नायट्रेटचा वापर करून हे दहशतवादी भारतात हल्ले घडवून आणत असताना भारत सरकार हे अमोनियम नायट्रेटवर बंदी का आणत नाही? याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे भारतात शेतीसाठी मोठ्या प्रमाणावर खतांचा वापर केला जातो. हे खत मुख्यतः अमोनियम नायट्रेटचा वापर केला जातो. पण हे अमोनियम नायट्रेट सामान्य लोकांना विकायचं असेल तर यासाठी खूपच कडक कायदे केलेले आहेत. 2012 साली भारत सरकारनं हे अमोनियम नायट्रेट सामान्य लोकांना विकण्यासाठी बंदी घालण्यात आली होती. पण या दहशतवाद्यांकडं एवढ्या मोठ्या प्रमाणात स्फोटक पदार्थ आणि विशेष करून 3000 किलो अमोनियम नायट्रेट आले कुठून, या गोष्टीची सखोल चौकशी करायला हवी. फक्त 350 किलो अमोनियम नायट्रेटचा एवढा मोठा स्फोट होत असेल तर 3000 किलो अमोनियम नायट्रेटचा किती मोठा स्फोट झाला असता आणि किती सामान्य नागरिकांचा जीव गेला असता याची कल्पना सुद्धा करता येणार नाही. या स्फोटाचा इम्पॅक्ट एवढा मोठा होता की पोलीस स्टेशनमध्ये काहीच राहिलेलं नाही. 9 लोकांचा मृत्यू झाला असून यात मुख्यतः पोलीस असल्याचं समजत आहे. पोलीस स्टेशनची पूर्ण राख झाली असून आजूबाजूच्या परिसरातील गाड्यांचं मोठं नुकसान झालं आहे. सध्या तपास यंत्रणा हा स्फोटाची आणि पोलीस स्टेशनची तपासणी करत आहे. ओव्हर प्रेशर किंवा ओव्हर हीटमुळे हा स्फोट घडला आहे का याचा सध्या यंत्रणा तपास करत आहेत. किंवा आजूबाजूच्या परिसरात कोणता टायमर होता का, की कोणी लांब बसून या स्फोटाचा प्लॅन केला का, याची सुद्धा तपास यंत्रणा माहिती घेत आहेत. तसेच पोलीस स्टेशनमधील सर्व घडामोडींची सुद्धा माहिती घेतली जात आहे. यावरूनच तपास यंत्रणांना हा स्फोट दुर्घटना वाटत नाही, यामागं कोणाचा तरी हात असावा अशी यंत्रणांना शंका आहे. तसेच चेन ऑफ कस्टडी लोक म्हणजेच किती लोकांनी स्टेशनमध्ये प्रवेश केला, स्टेशनमध्ये काही संशयास्पद हालचाली घडल्या आहेत का, या सर्व गोष्टींची माहिती तपास यंत्रणा घेत आहेत. पण एक मात्र नक्की, आपल्या तपास यंत्रणांनी मोठ्या हुशारीनं आणि शिताफीनं देशात होणारं आजपर्यंतचा सर्वात मोठा हल्ला उधळून लावला आहे. त्यासाठी त्यांचं होईल तेवढं कौतुक कमीच आहे. आपल्या तपास यंत्रणांच्या या कामगिरीमुळे देशातील 145 कोटी नागरिकांचा आणि भारत सरकारचा आपल्या तपास यंत्रणांवर खूपच विश्वास आहे. या विश्वासास ते पात्र देखील आहे. Jammu Kashmir मधील या स्फोटाचा देखील आपल्या तपास यंत्रणांना नक्कीच उलगडा करतील यावर देखील पूर्ण विश्वास आहे. श्रीनगरमध्ये घडलेल्या या स्फोटात भारत विरोधी शक्तींचा हात असेल का, हा हल्ला असेल की स्फोट, आपल्या तपास यंत्रणांवर तुमचा देखील विश्वास आहे का? तुमची मतं कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी थोडक्यातला सबस्क्राईब करा.